मित्रांनो, सबंध महाराष्ट्राचा लाडका, मावळ मुळशीची आणबान शान, दशम हिंद केसरी बकासूर सुद्धा या चोराडच्या मैदानात दाखल झालेला आहे. मित्रांनो, साम्राज्य सुद्धा आलेलं आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज काय आहे, साम्राज्य, बकासूर?
हा, घरची.
घरची गाडी?
गाडी घरची नाही.
घरची.
बैल आणले.
बैल दोन्ही पण एका ह्याच्यात आले. शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आज कुणाला घेऊन आलाय काय?
शंभू आणलाय पाच.
पाच उमऱ्याचं. कसं काय नियोजन असणार काय आज?
नियोजन पोरगा करतो.
मुलांनाच केले म्हणजे?
मुलांना.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मॅचसाठी.
हा.
मित्रांनो, सागर शेठ कटरे यांचा बाब्या सुद्धा या चोराडच्या मैदानात दाखल झालेला आहे. मित्रांनो, नाशिककरांचा देवाने सुद्धा या चोराडच्या मैदानात दाखल झालेला आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
माझं नाव गोलू बोरे.
गाव आपलं?
गाव माझं बुडला नाही, बैल मग आपल्याकडे सांभाळायला चोराड.
कोणाला घेऊन आलाय आज काय?
वादळ.
वादळ. कसं काय नियोजन आहे आजचं काय?
नियोजन चांगलं आहे.
1555 ब्रँड.
हां, नियोजन पहिला चांगला आहे बैलाला.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
आकाश अनिल चव्हाण.
गाव आपलं?
माळेगाव, बारामती.
आज कोणाला घेऊन आलाय काय?
तुफान.
मित्रांनो, माळेगावकरांचा तुफान सुद्धा या चोराडच्या मैदानात दाखल झालेला आहे. दादा, कसं असणार नियोजन काय?
नियोजन आहे चांगलं बऱ्यापैकी.
शुभेच्छा तुम्हाला.
हा, धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
नाव सांगा तुमचं.
माझं नाव सोन्या जाधव, रणसिंगवाडी.
कुठली वाडी?
रणसिंगवाडी.
कुठं आले हो?
ते पुसेगावपासून 14 किलोमीटर आहे.
आज कुणाला घेऊन आलाय काय?
बाजीला घेऊन आलोय.
White gold. काय सांगाल, कसं असणार नियोजन बाजीचं काय?
नियोजन तडाव्याचा चतुर आहे त्याला.
तडवळ्याचं चतुर.
गाडी पळेल.
भागातलाच
हो, पायरा आहे. भागातला नाही, म्हणजे हाय अंतर आहे बरंच, पण हाय.
शुभेच्छा तुम्हाला जेवणासाठी.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्ते.
नाव सांगा तुमचं.
संदीप लंके, करंजवडे.
कुठं आलंय गाव?
व पेटनाका शेजारी.
आज कुणाला घेऊन आलाय?
सोन्याला आणलाय.
मित्रांनो, सोन्या सुद्धा या चोराच्या मैदानात दाखल झालेला आहे. दादा, कसं असणार नियोजन आज सोन्याचं, कसं केलंय?
मुंबईवाल्यांचं संकेत.
कोणता बैल आहे काय?
तो आवारवाडीत आहे सांभाळायला त्याच्या संग.
शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
माझं नाव शिवराज गाडगे.
गाव आपलं?
दातेवाडी.
आज कोणाला घेऊन आलाय?
महादेव.
मित्रांनो, दातेवाडीकरांचा महादेव सुद्धा या चोराच्या मैदानात दाखल झालेला आहे. दादा, कसं असणार नियोजन आजचं काय?
नियोजन शेटने केलंय का आम्हाला पण माहित नाही.
शेटने केलेलं आहे. म्हणजे ही जोडी पहिल्यांदाच पळणार आहे का?
पहिल्यांदाच.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
रोहित पवार.
गाव आपलं?
वाटेगाव.
आज कोणाला घेऊन आलाय?
शंभू आणलाय.
मित्रांनो, वाटेगावकरांचा शंभू आणि तो पक्षा ही जोडी पळणार आहे काय?
नाही नाही, ह्याला बैल आहे नाशिकचा आणि त्याच्यासोबत राणा आहे गोलावडे बोरचा.
हा. गोलावड्याचा. शुभेच्छा तुम्हाला जेवणासाठी.
धन्यवाद.